rajhansi mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
आपल्या संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशी आहे. पण होतं काय की बऱ्याचदा आपण आपलं भारतीयत्व हे गृहीत धरतो. पण भारतीय नागरिकत्वाचा मूळ कायदा काय आहे, तसंच भारताच्या तीन शेजारी देशांमधील ठराविक व्यक्तींना भारताचं नागरिकत्व ज्या कायद्यानं मिळू शकतं त्या नवीन कायद्याचं स्वरूप कसं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. या कायद्याच्या विविध पैलूंचा वेध घेणारं sheshrao more लिखित नागरिकत्व दुरुस्ती कायदा घटनात्मकता व वास्तवता हे नवीन पुस्तक नुकतंच प्रकाशित झालंय. rajhansi mohor पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी निरंजन मेढेकर मनापासून स्वागत करतो. राजहंस प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असे या पॉडकास्टचं स्वरूप आहे. sheshrao more लिखित नागरिकत्व दुरुस्ती कायदा या पुस्तकावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, लेखक, संपादक निरंजन आगाशे. निरंजनजी, rajhansi mohor पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद या पुस्तकावर बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल. आपण पुस्तकाच्या निमित्ताने गप्पा मारूया.
अगदीच अगदीच. म्हणजे हे पुस्तक चाळताना ते जाणवतं की त्याचं महत्व हे खूप आहे, तर याविषयी काय सांगाल तुम्ही?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पुस्तकाचा विषय आणि पुस्तक लिहिणा लिहिणारी व्यक्ती या दोन्हीमुळे या पुस्तकाचं महत्त्व वाढलेलं आहे असं मला वाटतं. लेखकाविषयी मी म्हणतो याचं कारण असं की sheshrao more हे मराठीतले एक वैशिष्ट्यपूर्ण असं व्यक्तिमत्व आहे. लेखक म्हणून, अभ्यासक म्हणून त्यांच्या अनेक पुस्तकांचं मी वाचन केलंय. त्यांच्या अभ्यासाचा झपाटा, एखाद्या विषयाच्या मुळाशी जाण्याची वृत्ती आणि जे काय असेल निष्कर्ष ते निर्भीडपणे मांडण्याची अभिव्यक्ती ही मोरे यांची वैशिष्ट्ये आहेत आणि ती या पुस्तकात सुद्धा मला जाणवली. या विषयाचं महत्त्व असं आहे ते सांगण्यापूर्वी एकदा शेषरावांविषयी थोडं सांगणं आवश्यक आहे, कारण ते सांगितल्यावर या पुस्तकाचं वजन नेमकं लक्षात येईल असं मला वाटतं. नांदेड जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात sheshrao वाढले, जिथे अभ्यासाची किंवा संस्कृती, समाज याविषयीच्या एकंदर उपक्रमांची रेलचेल असं काही वातावरण नव्हतं, साधं खेडं होतं. तिथे शिक्षण घेता घेता एका एका टप्प्यावर शेषरावांना देशाविषयीच्या प्रश्नांविषयी आपण काहीतरी केलं पाहिजे अशी एक आंतरिक तळमळ होती. आणि पुढच्या काळात त्यांना जे गुरु भेटले, विशेषतः नरहर कुरुंदकरांचा त्यांच्यावर जो प्रभाव पडला, आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण असून आणि तंत्रवैज्ञानिक महाविद्यालयात प्राध्यापकाची नोकरी असूनही त्या सगळ्याचा त्याग करून त्यांनी स्वतःला अभ्यासाला वाहून घेतलं. हे मी अशासाठी पार्श्वभूमी सांगतोय की त्यांच्या प्रत्येक पुस्तकामध्ये त्यांचा हा आंतरिक ध्येयवाद मला दिसतो, तसा तो या बाबतीत आहे. त्यांनीच एका मुलाखतीत असं सांगितलं होतं की जे जे देशापुढचे, राष्ट्रापुढचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांच्याविषयी मी काही नवीन माहिती देईन, एखाद्या ज्वलंत प्रश्नांना भिडणारं असं काहीतरी लिहीन, अशी त्यांनी स्वतःला घालून घेतलेलं एक कसोटी म्हणा की मी या विषयावर लिहिणार, अशी चौकट घालून घेतलेली असल्यामुळे त्यांनी भारतीय राष्ट्रवाद, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर आंबेडकर, काश्मीर, भारताची फाळणी, गांधीजी असे अनेक विषय हाताळलेत. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्या त्या पुस्तकांनी मराठीतल्या वैचारिक विश्वात कशी भर घातली आहे हे आपल्याला लगेचच कळेल. हे जे नवीन पुस्तक आहे त्याला सुद्धा एक आत्ताच्या वर्तमानकालीन संघर्षाची, वर्तमानाची पार्श्वभूमी आहे. ती अशी की भारत सरकारनं भारतीय नागरिकत्व दुरुस्ती कायदा हा आणल्यानंतर, म्हणजे त्याचं विधेयक संसदेत सादर झाल्यानंतर भारतात जी चर्चा सुरू झाली, जे आक्षेप घेतले गेले या कायद्यावर, त्या आक्षेपांचं मुळापासून खंडन करणारं हे पुस्तक आहे. आणि हा कायदा कशा रीतीने कायद्याला, तर्काला, इतिहासाला धरून आहे याची उत्कृष्ट मांडणी असं या पुस्तकाचं स्वरूप आहे.
अगदीच. म्हणजे सर, जन्मानं आपल्याला मिळणारं भारतीयत्व हे आपण गृहीतच धरतो, पण नागरिकत्वाचा हा मूळ कायदा नेमका कसा आहे याविषयी पण पुस्तकात मांडणी आहे.
हो, मी आत्ता म्हणलं तसं मोरे कुठल्याही विषयाला हात घालताना मुळापासून घालतात, त्यामुळे त्यांनी एकूण संपूर्ण नागरिकत्व संकल्पना, भारतीय राज्यघटनेची त्यातली भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत असलेला असलेले नागरिकत्व या सगळ्याची चर्चा करताना असं म्हणलं की जगात जे जे प्रगत देश आहेत, पाश्चात्य देश आहेत, आधुनिक मूल्यावर आधारलेले लोकशाही देश आहेत, त्यांच्यापेक्षा फार काही वेगळं असं आपला नागरिकत्व कायदा नाही आहे. तो सगळ्या या मानवी मूल्यांना धरूनच आहे. फक्त त्याला राष्ट्रवादाची अर्थातच चौकट आहे आणि जगातल्या सर्वच राष्ट्रांमध्ये ते आहे. त्यानुसार आपण केलेला कायदा आहे. त्याच्यात अर्थातच जन्मस्थान, जन एखाद्या भूमीवर केलेलं वास्तव्य, आपले पूर्वज, हे सगळे जे निकष असतात ते सगळे आपल्या मूळ कायद्यात होते. स्वातंत्र्यानंतर लगेचच अर्थात तो केलेला होता. म्हणजे त्यासाठी काय काय लागतं तर जन्मस्थळाचा पुरावा, जन्मदिनांकाचा पुरावा, वास्तव्य किंवा अधिवासाचा पुरावा आणि विशिष्ट तारखेला ती व्यक्ती भारतीय सरहद्दीच्या आत होती का बाहेर होती, या प्रकारचे निकष आणि या प्रकारच्या कसोट्या ठरवून भारताचं नागरिकत्व दिलं जातं. आता प्रश्न असा निर्माण झाला की हे एखाद्या एखादा देश जो स्थिर आहे, समृद्ध आहे, शांत आहे, अनेक वर्षाची त्याची अशी स्थैर्याची परंपरा आहे, अशा देशात असा काही दुरुस्ती झाली तर गदारोळ होणं स्वाभाविक आहे. परंतु मोरे हे दाखवून देतात की या कायद्यात दुरुस्ती करण्याची जी काही गरज भासली त्याचं एक मुख्य कारण म्हणजे फाळणीनी अनुत्तरित ठेवलेले प्रश्न.
तुम्ही सर अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला स्पर्श केलेला आहे की नवी कायदा दुरुस्ती हा या पुस्तकाचा मूळ गाभा आहे. तर ही कायदा दुरुस्ती करण्याची आवश्यकता सरकारला आत्ताच का भासली? कारण तुम्ही म्हणजे जसं याचा इतिहास हा फाळणीपर्यंत मागे जातो, तर ही कायदा दुरुस्ती आता करण्याची का आवश्यकता भासते?
अगदी बरोबर. खरं म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या सगळ्या घडामोडी जर गेल्या सात दशकातल्या आपण पाहिला तर ही ही गरज ही त्यानंतरच्या प्रत्येक टप्प्यावर खरं म्हणजे भासली होती आणि त्या त्या सरकारने याचा विचारही केला होता. असं नाही की आत्ताच दोन हजार चौदा नंतर काहीतरी वेगळं घडतंय असं नाही. नागरिकत्व कायद्यातल्या मूळ कायद्यात राजीव गांधी, नरसिंहराव आणि मनमोहन सिंग यांच्या काळातही काही काही दुरुस्त्या पुढे आल्या होत्या. परंतु पाकिस्तान आणि बांगलादेशातली स्थिती याच्यावर थोडी जरी आपण नजर टाकली तरी तिथल्या अल्पसंख्याकांच्या स्थितीविषयी आपल्याला लक्षात येतं ती किती दारुण आहे आणि त्यांना कशा प्रकारचा छळ सोसावा लागतो. याचं नुसतं तुम्ही ओ, ओ, आपल्या ताज्या बातम्यांवर जरी नजर टाकलीत तरी कुठल्याही सर्वसामान्य माणसाला या छळाची कल्पना येईल. तर अशा वेळी जेव्हा जीवन जगणं असह्य होतं तेव्हा कुठलाही माणूस कुठेतरी आश्रय शोधायला बघतो. आता फाळणीमुळे जे दुसऱ्या देशाचे अचानक झाले ज्याच्यात त्यांचा काही दोष नव्हता, अशा लोकांना एक कुठेतरी वाट ठेवली पाहिजे अशी केंद्र सरकारला प्रकर्षाने जाणीव झाली. विशेषतः मोदी सरकारला आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा याबाबतीत पुढाकार घेतला. त्याचं कारण पाकिस्तान आणि बांगलादेशातील अल्पसंख्याकांची स्थिती हे आहे.
आणि क हा हा जो कायदा आहे किंवा ही जी कायदे दुरुस्ती आहे, तर मला वाटतं की ही तीन देशांच्या नागरिकांना सामावून घेण्यासंदर्भात आहे, म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान.
हो, अगदी बरोबर,
फाळणीमुळे या तीन देशांचा प्रामुख्यानं विचार केला जातोय.
बरोबर. कारण या एक आक्षेप लगेचच असा घेतला गेला या कायद्यातल्या दुरुस्तीविषयी की ठीक आहे, तुम्ही इतरांच्या अल्पसंख्याकांचा विचार करताय तर मग श्रीलंकेचा का नको, नेपाळचा का नको, इतर आपले म्यानमार आहे, बरेच शेजारी देश आहेत, तिथून सुद्धा निर्वासितांचा ओघ येत असतो, त्यांना हे का नाही, जर तुम्हाला हीच काळजी आहे तर.
हो.
त्याचं मोरेंनी अत्यंत सविस्तर उत्तर दिलेलं आहे. त्याचा ऐतिहासिक परिप्रेक्ष्य ज्याला म्हणतात, तर ऐतिहासिक पार्श्वभूमी त्याची दिली आहे की या इतर देशातून होणारं स्थलांतर आणि पाकिस्तान बांगलादेशातून होणारं स्थलांतर याच्यात एक मोठा फरक असा आहे की फाळणीशी बाकीच्या देशांचा संबंध नाही आहे. फाळणीमुळे ज्यांना अशा प्रकारे छळाला सामोरं जावं लागतंय, तो फाळणीमुळे मगाशी मी म्हणलं तसं अनुत्तरित राहिलेला प्रश्न आहे आणि तो सोडवणं ही भारताची जबाबदारी आहे. त्यामुळे असं नाही की जगातल्या सगळ्या समस्या आपण आपल्या अंगावर घेतोय किंवा पाकिस्तानमधल्या मुस्लिमांना वगळून बाकीच्यांनाच फक्त देतोय, ह्याच्या मागे काहीतरी धार्मिक भेदभाव आहे, असा जो आरोप होतोय त्याला मोरेंनी सविस्तर उत्तर दिलंय. त्याच्यात घटना आहे, इतिहास आहे, कायदा आहे आणि तत्वज्ञान पण आहे.
आणि मला सर असं वाटतं की मोरे सरांनी पुस्तकात जो उल्लेख केलेला आहे की फक्त हिंदू धर्मियांचा विचार नसून सहा अल्पसंख्याकांचा म्हणजे सहा धर्मियांचा विचार हा केलेला आहे.
हो, आणि हे ही फॅक्ट जास्त महत्वाची आहे. ह्याचं कारण हा ही कायद्याची दुरुस्ती सांप्रदायिक आहे अशा प्रकारचा जो आक्षेप घेतला जातो तो आपोआपच ह्याच्यामुळे खोडून काढला जातो. मोरेंनी दाखवून दिलंय की बाकीचे जे सहा अल्पसंख्य धर्म धार्मिक समाज आहेत त्यांच्यासाठी हा ही दुरुस्ती केलेली आहे, केवळ हिंदूंसाठी केलेली आहे हा असं जर कोणी म्हणत असेल तर ते चूक आहे. याचं कारण पाकिस्तानची राज्यघटना ही पूर्णपणे इस्लामिक धर्मावर आधारलेली आहे आणि त्याच्यातले जवळजवळ त्यातल्या सगळ्या तरतुदी या प्रामुख्याने इस्लाम मानणाऱ्या लोकांसाठी म्हणून आहेत. ते राष्ट्र हे प्रामुख्याने इस्लाम धर्मियांसाठी आहे हे अगदी पहिल्यापासून स्पष्ट होतं आणि ते अनेक नेत्यांनी, अनेक लष्करशहांनी सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथं जे इतर अल्पसंख्य समाज आहेत, इतर अल्पसंख्य धार्मिक समाज आहेत, त्यांचं अस्तित्व केवळ तिथले लोक मान्य करत नाहीत असं नसून त्यांच्या त्यांच्यावर जी काय एक उपरेपणाचं जे काय सावट आहे त्याला संपूर्ण राज्यघटनेचं कायद्याचं एक लेजिटिमसी आहे. त्यामुळे केवळ तिथल्या लोकांचं वर्तन वाईट आहे असं एवढंच नसून त्या सगळ्याला एक प्रकारची घटनात्मक अधिमान्यता ज्याला म्हणतात तशी असल्यामुळे अल्पसंख्याकांचं जीणं खरोखर तिथे अशक्य वाटावं अशा प्रकारची परिस्थिती तिथे आहे. आणि या सगळ्याचा इतिहास मोरे अगदी विस्ताराने देतात आणि असं दाखवून देतात की भारताने फाळणीतून अनुत्तरित राहिलेल्या ज्या काही समस्या आहेत त्यांची सोडवणूक करायची असेल तर अशा तिथल्या अल्पसंख्याकांना की ज्यांचा दोष नसताना ही सगळी फाळणी घडली, देशाचे दोन तुकडे झाले, त्यांना सन्मानाने जगता यावं यासाठीची ही घटना दुरुस्ती आहे, कायद्यातली दुरुस्ती आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
तुम्ही आत्ता अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणलात, तर मला याच अनुषंगाने विचारायचं आहे की दोन हजार एकोणीसलाही कायदे दुरुस्ती झाल्यावर त्याविरोधात आपल्या देशातही तीव्र आंदोलनही सुरू झाली आणि या दुरुस्तीस आव्हान देणाऱ्या तब्बल दोनशे सदतीस याचिका सर्वोच्च न्यायालयासमोर प्रलंबित आहेत.
हो हो
तर हा इतका विरोध आपल्या देशातूनही का होत आहे?
अगदी बरोबर. ह्याचं कारण वरकरणी पाहता विरोधकांचा एक आक्षेप आपल्याला चटकन भुरळ पाडतो. म्हणजे कुठल्याही सर्वसामान्य माणसाला सांगितलं की असा असा एक कायदा केला आणि त्याच्यात फक्त मुस्लिमांना वगळलंय, तर वरकरणी पाहता हे अगदी, आणि किंबहुना असं होतं म्हणूनच हे पुस्तक लिहायची गरज निर्माण झाली का? त्याचं उत्तर असं आहे की पाकिस्तान आणि बांगलादेश यांनी आपली बरीचशी त्यांची संपूर्ण राज्यघटना ही पूर्णपणे एका धर्मावर आधारित आहे. आता असं कोणी म्हणेल की ठीक आहे, धर्मावर असेल आधारित, तुम्ही त्यांनी त्यांचा धर्म, आपण आपला धर्म पाळावा आणि एकत्र राहावं, त्यांच्याशी जुळवून घ्यावं, असा युक्तिवाद होऊ शकतो. पण याच्यात एक लक्षात आपण घेत नाही की धर्म म्हणजे नुसता आध्यात्मिक नाही. विशेषतः इस्लामच्या बाबतीत धर्म ही केवळ अध्यात्मापुरती, पारलौकिक गोष्टींपुरती, देव मनुष्य संबंधाविषयीची गोष्ट नसून ती संपूर्ण जीवनाला व्यापणारी धर्म ही गोष्ट आहे. म्हणजे त्यात मोऱ्यांनी उदाहरणे दिली आहेत, अर्थशास्त्र इस्लामी, इतिहास, पाठ्यपुस्तकं, शिक्षण व्यवस्था इस्लामिक, संपूर्ण कायदा इस्लामिक. आणि नुकतंच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी शर्यत विधेयक आणलंय, त्यात शर्यतचे कायदे न पाळणाऱ्यांना अतिशय कडक शिक्षा आहेत. आणि ईश्वर निंदा या नावाखाली जे कायदा त्यांनी पाकिस्ताननी केलेला आहे त्यानुसार त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा सुद्धा इस्लाम धर्माचा अपमान केल्याबद्दल फाशीची शिक्षा सुद्धा होऊ शकते. तेव्हा अशी जेव्हा सर्व मानवी जीवनाची सर्व क्षेत्र बंदिस्त करणारी जी काही एक व्यवस्था आहे त्यात अल्पसंख्याकांना राहणं किती सुसह्य असेल किंवा किती कशा प्रकारचं असेल याची कल्पना आपण करू शकतो. तर यामुळे या सर्व अल्प बौद्ध, ख्रिश्चन, हिंदू, पारशी या सगळ्यांना जर भारताचं नागरिकत्व हवं असेल तर ते पूर्वी मिळणं अवघड यासाठी होतं की आधीचा जो आपला कायदा आहे त्याच्यात म्हणजे बाहेरच्यांना आपण नागरिकत्व देतच नव्हतं असं नाही, पण त्या केसेस अपवादात्मक होत्या साहजिकच, कारण त्याच्यात बरेच पुरावे, तुमचं कुठल्या तरी भारतीयाशी नातं जुळलेलं असणं, विवाह होणं, अशा अपवादात्मक केसेस होता. पण असं जेव्हा मोठा मोठा जनसमूह जेव्हा अशा अडचणीत सापडतो तेव्हा त्यासाठी कायद्यातला बदल करणं आवश्यक होतं. म्हणून आपल्या मूळच्या कायद्यात ज्या काही परकीयांना दिले जाणारे नागरिकत्व असा जो एक एक विभाग आहे त्याच्याशी संबंधित ही दुरुस्ती आहे. ही फक्त एक दुरुस्ती आहे, मूळ कायदा सगळा कायम आहे, सगळाच कायदा बदलला असा अजिबात नाही आहे. तर ही जी दुरुस्ती आपण ही जी फट थोडीशी मोठी केली या विशिष्ट लोकांसाठी, त्याचं कारण या ऐतिहासिक आणि वर्तमानकालीन परिस्थितीमध्ये दडलेलं आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे.
सर, सध्याच्या जागतिक घडामोडी जरी बघितल्या म्हणजे विशेषतः ट्रम्प हे अमेरिकेचे पुन्हा राष्ट्राध्यक्ष झाल्यावर अवैधरित्या जे अमेरिकेत वास्तव्य करतायत तर त्यांच्या विरोधात ते कडक पावलं उचलतायत. तर अशाच काय म्हणू की कडक पावलांची अपेक्षा आपल्या सरकारकडूनही आपण आता करू शकतो. म्हणजे नागरिकत्व कायदा तर आहेच, ही दुरुस्ती पण आहे आणि भारतातही अवैधरित्या वास्तव्य करणारे काही परदेशी नागरिक हे मोठ्या प्रमाणात आहेत.
हो हो अगदी अगदी बरोबर.
तर तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
जगाचं सध्याचं एकंदर वातावरण लक्षात घेतलं तर पुन्हा एकदा जागतिकीकरणाच्या मुळाशी जो काही एक खुलेपणा, उदारमतवाद होता त्याला कुठेतरी खीळ बसताना दिसते. त्याची अनेक कारणं आहेत, आर्थिक कारणं आहेत, सामाजिक कारणं आहेत. त्यामुळे प्रत्येक देश आपल्या राष्ट्रीय चौकटीत राष्ट्रीय हितसंबंधांपुरता विचार करतोय. पूर्वी अमेरिका पुढाकार घेत होती आणि असं सांगत होती खुलेपणा आवश्यक आहे आणि त्यातून सगळ्यांचा आर्थिक विकास. पण आता ते आपली कवाडं बंद करू पाहतायत. आयात शुल्काचा प्रश्न असेल, जागतिक व्यापाराचा आहेच. तर त्यामुळे भारतातल्या बेकायदा निर्वासितांचा किंवा घुसखोरांचा प्रश्न हा महत्त्वाचा आहेच, पण तो काही या आत्ताच्या वातावरणामुळे तयार झालेला आहे असं नाही, किंवा या कायदा दुरुस्तीशी त्याचा संबंध आहे असं नाही. याचं कारण असं की आपल्या आधीच्या कायद्यानुसार सुद्धा जे कोणी घुसखोर आहेत, जे बेकायदारित्या इथे राहत आहेत, त्यांना त्यांना घुसखोरांना बाहेर काढण्याची तरतूद आपल्या मूळच्या कायद्यात सुद्धा होती. त्यामुळे प्रश्न आपल्याकडचा अंमलबजावणी यंत्रणांचा आहे आणि ती पुरेशा प्रभावीपणे कार्यक्षम रीतीने होत नसल्यामुळे तशा प्रकारचं आपण अमेरिकेने ज्या पद्धतीने डिपोर्टेशन केलं तशा प्रकार तसा प्रकार आपण आजपर्यंत कधी केलेला नाही. परंतु कायद्याचा विचार जर केला तर आपण आज अमेरिकेवर जसा आक्षेप घेऊ शकत नाही तसंच दुसरा कुठला देशही भारतावर आक्षेप घेऊ शकणार नाही जर अशा प्रकारची कारवाई भारताने केली तर.
बर सर, तुम्हाला काय वाटतं की हे पुस्तक प्रामुख्याने कोणत्या वाचकांनी आवर्जून वाचायला हवं?
हां, अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारलास. याचं कारण असं की लोकशाहीमध्ये इन्फॉर्म डिबेट याला अतिशय महत्त्व असतं. केवळ आपल्याला असं वाटतं की निवडणुका आणि मतदान केलं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं नाही आहे. तर अनेक महत्त्वाचे कायदे जे आपल्या जीवनावर परिणाम करणार आहेत त्यांच्याविषयी सुद्धा पुरेशी चर्चा, पुरेशी माहिती ही घेतली जात नाही. त्यामुळे अशा प्रकारचा एक महत्त्वाचा कायदा, त्याच्यात दुरुस्ती, ते संसदेत विधेयक सादर होते, त्यावर चर्चा होतीये, हे सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा या प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे आणि तो अशा पुस्तकांमुळे अधिक अर्थपूर्ण होऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे हा केवळ विद्यार्थी, अभ्यासक, जिज्ञासू, कायद्याचे विद्यार्थी, समाजशास्त्राचे विद्यार्थी, इतिहासाचे विद्यार्थी यांना तर उपयुक्त आहेच, परंतु या देशातल्या लोकशाहीविषयी, आपल्या एकूण व्यवस्थेविषयी ज्यांना आस्था आहे अशा सर्व नागरिकांना सुद्धा हे पुस्तक अत्यंत उपयुक्त वाटेल, विचार करायला प्रवृत्त करणारं वाटेल. याचं कारण अनेकदा आपली चर्चा, विशेषतः राजकीय परिभाषा किंवा राजकीय चर्चा ही खूप वरवरच्या गोष्टींवर, खूप साचेबंद अशा रीतीने होत असते. त्यामुळे धर्मनिरपेक्षता, लोकशाही, राष्ट्रवाद यांचे खरे अर्थ लक्षात न घेता ही अत्यंत वावदूकपणे चर्चा होते. त्यामुळे अशा प्रकारचं जेव्हा पुस्तक लिहिलं जातं तेव्हा आपोआपच आपण अधिक तपशिलात जातो. म्हणजे मोरेंना खोडून काढायचं असेल तर त्यांच्या इतकंच खोल उतरावं लागतं, हे मोरेंचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे जरूर ज्यांना याच्याविषयी मतभेद असतील त्यांनी पण ह्या पुस्तकाच्या चर्चेत भाग घेतला पाहिजे. मोरेंची मतं खोडून काढली पाहिजेत, पण ती खोडून काढण्यासाठी नक्कीच त्यांना खूप तेवढंच खोलात शिरावं लागेल. मुळापासून इतिहास, भारतीय राज्यघटना, घटना समितीतल्या चर्चा, भारताची फाळणी कुठल्या तत्वावर आधारित झाली आणि गेल्या सात दशकात भारत आणि भारतीय उपखंडाची स्थिती या सगळ्याचा अभ्यास केल्याशिवाय या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत असं मला वाटतं.
अगदीच या सगळ्याच दृष्टीने विचार करता हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे.
महत्वाचं.
आणि मला असं वाटतं की योगायोगाने नुकतंच राजहंस प्रकाशनाने आणखी एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, ते म्हणजे श्रीधर लोणी यांनी लिहिलेलं पाकिस्तान का मतलब क्या.
पाकिस्तान यांचं पाकिस्तान. अगदी बरोबर, अगदी योग्य संदर्भ तुम्ही दिलात. ह्याचं कारण असं की हा कायदा, ही कायद्याची दुरुस्ती करताना जी पार्श्वभूमी, जे वर्तमान लक्षात घेतलंय ते पाकिस्तानचं प्रामुख्याने आहे आणि पाकिस्तानातल्या आत्तापर्यंतच्या राजवटी, त्यांचे कायदे, त्यांचं वर्तन आणि त्यांचं अल्पसंख्याकांविषयीचं धोरण या सगळ्याची डिटेल माहिती आणि आजच्या काळापर्यंतची ताजी माहिती पाकिस्तान का मतलब क्या है या लोणी यांच्या पुस्तकात मिळते.
आगाशे सर, sheshrao more यांनी लिहिलेल्या या महत्त्वाच्या पुस्तकावर चर्चा करण्यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, त्याबद्दल तुमचे rajhansi mohor पॉडकास्टच्या वतीनं मनापासून आभार.
धन्यवाद.
नागरिकत्व दुरुस्ती कायदा या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. rajhansi mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. rajhansi mohor ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.